चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सॅलडची एका रेसिपी दाखवणार आहे. सुप्रभातमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल हा आवाज कोणाचा आहे, तर आज आम्ही मम्मींना ब्रेक दिलेला आहे, म्हणजे पुष्पा झरेकर त्यांना ब्रेक देऊन आज आम्ही सॅलड बनवते. तर हे आपलं सोयाबीन आणि कॉर्न आणि रताळ्याचं सॅलड आहे. तर हे हाय प्रोटीन आणि high fibre सॅलड आहे, खूप हेल्दी सॅलड आहे, लाईट वाटतं एकदम. तर तुम्हीही नक्की ट्राय करा हे सॅलड. आता हे सॅलड मी ही क्वांटिटी 4 लोकांसाठी घेतलेली, तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मी इथे सोयाबीन बॉईल करून घेतलेलं आहे. सोयाबीन, कॉर्न आणि रताळं स्टीम करून घेतलेले आहेत तिन्ही पदार्थ. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते. सोयाबीन नंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे उकडलेले रताळे आणि कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 2 कांदे घेतले आहेत, इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि इथे गाजर किसून घेतलेलं आहे. गाजर सीझनमध्ये चांगले आहेत, त्यामुळे आता गाजरची टेस्ट एकदम छान लागते. तर आता हे सगळं मी ह्या सॅलडमध्ये ॲड करते. हे सॅलड तुम्हाला खूप छान जास्त बनतं, हे खूप आवडेल तुम्हाला सगळ्यांना. मी इथे घरी बनवल्यापासून सगळे मला खूप जास्त इन्सिस्ट करतात ते सॅलड बनवण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला पण मला वाटतं तुमच्या पण फॅमिलीला नक्कीच आवडेल. दुसरी गोष्ट म्हणजे एवढी सगळी मेहनत आपल्या एकट्यासाठी करायला खूप कंटाळा येतो, तर त्यामुळे तुम्ही पूर्ण फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह करून सगळ्यांसाठी सगळे सॅलड खाऊ शकता. आणि हे सगळं ॲड करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक स्टार पदार्थ म्हणजे कोणतरी फ्रूट, ज्युसी फ्रूट ॲड करायचं. आता मी युजली पोमोग्रॅनेट किंवा आपलं डाळिंब ॲड करते, पण आज माझ्याकडे डाळिंब नाही आहे, त्यामुळे मी संत्रा ॲड करायचं डिसाईड केलं आणि संत्र्याची पण टेस्ट त्याच्यामध्ये खूप छान आली, त्यामुळे संत्रा पण तुम्ही ॲड करू शकता. सो आपण हे संत्रा ॲड केलेलं आहे. ह्याचा संत्र्याचा खूप छान पंच लागतो ह्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि मेन आता मी ह्या सॅलडमध्ये सॉल्ट टाकून सगळं मिक्स करून घेते. मी कमी सॉस टाकते कारण आपल्या कमी सॉल्ट टाकते कारण आपल्या सॉसमध्ये खूप मीठ असणारच आहे. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. आता मी हे सगळं सॅलड सॉल्ट टाकून मिक्स करून घेतलं आहे. आता आपण ह्याचा सॉस कसा बनवायचा तो बघूया, कारण सगळी जी टेस्ट येणार आहे ह्या सॅलडला ती त्याचीच येणार आहे. आणि जर तुम्हाला सोयाबीन काही काही लोकांना आवडत नाही किंवा काही काही लोकांना अलाउड नसतं खायला, तर सोयाबीनऐवजी तुम्ही कोणत्याही कडधान्य किंवा स्प्राउट्स काहीही वापरू शकता. प्रोटीन असणं गरजेचं आहे आणि सॉसमुळे ते जरी असलं तरी टेस्ट खूपच छानच लागते.
आता सॉससाठी मी इथे पीनट बटर घेते आहे, कारण मी 4 लोकांचं बनवते त्याच्यामुळे मी जास्त घेते सॉस. आणि हा पीनट बटर अनस्वीटन्ड आहे, म्हणजे त्याच्यात काहीच साखर नाही आहे. नॅचरली फक्त जे आपले शेंगदाणे असतात ते क्रश केलेले आहेत ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे पीसेससुद्धा आहेत, त्यामुळे वरून शेंगदाण्याचा सुद्धा एक छान क्रंच येतो. आता पीनट बटर घेतल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये ॲड करते सोया सॉस. एकदम थोडासा सोया सॉस ॲड करते. आता ह्याच्यामध्ये ॲड करते मी एक अर्धा लिंबू, थोडंसं ठेवते, नंतर ॲडजस्ट करू शकतो आपण टेस्ट. आणि आता आपण ॲड करणार आहोत थोडंसं हनी. आणि सगळ्यात लास्ट आपण हे ॲड करणार आहोत Kashmiri red chilli powder. Chilli flakes असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता. तर आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी चांगले असे मिक्स करून घेणार आहे. आणि आता मी हे सगळं मिक्स करून घेतलं, आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया, म्हणजे सॅलडला पूर्ण व्यवस्थित ते कोट करेल. आणि हे आपले इन्ग्रेडियंट्स आपले असे आहेत की ते सॉल्टी आहे, तिखट आहे, गोड आहे आणि सोयामध्ये एक उमामी फ्लेवर आहे, त्याच्यामुळे एकदम चटपटीत ही ड्रेसिंग बनते. त्यामुळे तुम्ही ह्या ड्रेसिंगसोबत अजून पण खूप एक्सपेरिमेंट्स करून अजून different different variations of salad करू शकता. आता हा सगळा सॉस मी थोडंसं पाणी टाकून डायल्यूट करून घेतलं. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा आहेत, त्यामुळे एक छान क्रंच येईल आणि ही कन्सिस्टन्सी साधारण आपल्याला हवी आहे. आता मी ह्या सॅलडच्या वर ही ड्रेसिंग टाकते आणि छान मिक्स करून घेते. तर आता छान मी सगळं असं ते मिक्स करून घेतलं आहे सॉस टाकून. आता तुम्ही बघू शकता एकदम छान ओलं सॅलड झालं आहे. त्यामुळे सॅलडचा जो मेन प्रॉब्लेम असतो की खूप सुखं सुखं लागतं, तो ह्या सॉसमुळे आणि हे जे तुम्ही फ्रूट ॲड केलं आहे ऑरेंज किंवा डाळिंब, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही ॲक्च्युलीमध्ये सॅलड एन्जॉय करू शकाल. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आम्हाला सांगा की कशी झाली. तर आता हे आपलं सोयाबीन रताळं आणि कॉर्नचं सॅलड आपलं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि सांगा कसं वाटलं तुम्हाला ते.